नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मीरा-भाईंदर वसई विरार तर या ठिकाणचं कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्यांचं कट ऑफ लिस्ट आपण सविस्तरपणे डेली व्हिडिओ अपलोड करतच आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत जेवढे कट ऑफ लागलेले सर्व व्हिडिओ आमच्या यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, टेलिग्रामवर अवेलेबल आहे. चला तर आपण संपूर्ण कट ऑफ बघूया मित्रांनो मीरा भाईंदरचं. तर सर्वात अगोदर येतं की ओपन ओपन कॅटेगरीचं तुम्ही बघू शकता मित्रांनो, सर्वसाधारणचं कट ऑफ लागलेलं आहे एक्केचाळीस, महिला असेल तर सदोतीस, खेळाडू चौतीस, प्रकल्पग्रस्त छत्तीस, भूकंपग्रस्त अठ्ठावीस, माजी सैनिक असेल तर सव्वीस, पोलीस पाल्य सव्वीस, होमगार्ड एकोणचाळीस. तर ही होतं मित्रांनो ओपन कॅटेगरीचं कट ऑफ लिस्ट. ओके, ओपनचं थोडं कट ऑफ हायच लागतो मित्रांनो, सर्वांना माहीतच आहे. तर नेक्स्ट प्रवर्ग आहे मित्रांनो एस सी. एस सीचा तुम्ही बघू शकता सर्वसाधारण बत्तीस कट ऑफ लागलेला आहे, महिला असेल तर पंचवीस कट ऑफ लागलेला आहे, खेळाडू सव्वीस, प्रकल्पग्रस्त सत्तावीस, भूकंपग्रस्त सव्वीस आणि होमगार्ड सव्वीस. होमगार्डचं पण कट ऑफ सव्वीस लागलेलं आहे एस सी कॅटेगरीमध्ये. ओके, नेक्स्ट पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो एस टी. एस टीमध्ये सर्वसाधारणचा कट ऑफ बघू शकतो बत्तीस कट ऑफ लागलेला आहे, महिला असेल तर पंचवीस कट ऑफ लागलेला आहे, खेळाडू एकतीस कट ऑफ लागलेला आहे, प्रकल्पग्रस्त अठ्ठावीस कट ऑफ लागलेला आहे आणि होमगार्ड सव्वीस कट ऑफ लागलेला आहे. ही होतं मित्रांनो एस टी प्रवर्गाचं कट ऑफ लिस्ट. पुढचा प्रवर्ग आहे एन टी बी. सर्वसाधारणचं कट ऑफ लागलेलं आहे अडोतीस कट ऑफ, महिला असेल तर अठ्ठावीस कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो N T C. N T सीमध्ये सर्वसाधारणचं कट ऑफ लागलेला आहे एकोणचाळीस, ओपन नंतर एन टी सीचाच नंबर आहे मित्रांनो. महिला असेल तर एकतीस, खेळाडू असेल तर सत्तावीस, प्रकल्पग्रस्त असेल तर तीस आणि होमगार्ड असेल तर छत्तीस. ओके, पुढचा प्रवर्ग आहे N T D. N T डीचं पण सर्वसाधारण जो कट ऑफ आहे ना मित्रांनो एकोणचाळीस लागलेलं आहे. ओपन नंतर एन टी सी आणि एन टी डीचंच कट ऑफ आहे नंबर, म्हणजे हाय कट ऑफ ओपन नंतरच. पुढचा प्रवर्ग आहे एस बी सी, सर्वसाधारण अठ्ठावीस, महिला असेल तर बत्तीस. ओके, तर महिला ओपनचं सदोतीस लागलेलं आहे आणि एस बी सीचं बत्तीस लागलेलं आहे, सेकंड हायेस्ट. नेक्स्ट प्रवर्ग O B C. O B C सर्वसाधारण छत्तीस कट ऑफ लागलेला आहे, महिला असेल तर पंचवीस, खेळाडू असेल तर बत्तीस, प्रकल्पग्रस्त असेल तर तीस आणि होमगार्ड असेल तर सव्वीस कट ऑफ लागलेलं आहे. हे होतं मित्रांनो ओ बी सीचं कट ऑफ. पुढचा प्रवर्ग आहे एस सी बी सी, सर्वसाधारण अठ्ठावीस कट ऑफ लागलेला आहे, महिला असेल तर सव्वीस कट ऑफ लागलेला आहे, खेळाडू असेल तर बत्तीस, प्रकल्पग्रस्त अठ्ठावीस कट ऑफ लागलेला आहे आणि होमगार्डचं तीस कट ऑफ लागलेलं आहे.
हे होतं मित्रांनो एस सी बी सीचं कट ऑफ लिस्ट. पुढचा प्रवर्ग आहे E W S. E W S सर्वसाधारण सर्वात कमी कट ऑफ लागलेला आहे पंचवीस मार्क मित्रांनो, फक्त पंचवीस. ओके, नेक्स्ट आहे महिला. महिला असेल तर एकतीस, खेळाडू असेल तर एकतीस, प्रकल्पग्रस्त अठ्ठावीस. ई डब्ल्यू एसमध्ये जो सर्वसाधारण कट ऑफ लागलेला आहे ना फक्त पंचवीस मार्काचा आहे मित्रांनो, सर्वात कमी कट ऑफ म्हणजे मीरा भाईंदरच्या हिशोबानं. पुढचा प्रवर्ग आहे विजय, सर्वसाधारण एकोणचाळीस, महिला असेल तर सव्वीस. तर अशा प्रकारे मीरा-भाईंदर वसई विरार तर या ठिकाणचं कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे मित्रांनो. लेखी परीक्षासाठी कमीत कमी तुम्हाला एवढे मार्क मिळाले असेल तर तुम्ही लेखी परीक्षेला पात्र ठरलेले आहात. तर सात तारखेला लेखी परीक्षा आहे मित्रांनो. आता इथपर्यंत चांगली तयारी केला म्हणजे पुढची पण तयारी चांगल्या प्रमाणे करा मित्रांनो. पोलीस भरतीतला लहानातला लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. फक्त तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाकीचे सोशल मीडियाचे जे लिंक आहेत ना व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, तुम्हाला सर्व मिळून जाईल. इंस्टाग्राम, टेलीग्राम, व्हॉट्सअप तिथेही जॉईन करून घ्या. अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आता तुमची मैदान चाचणी झालेली आणि तुम्ही लेखी परीक्षेसाठी पात्र ठरले आहेत तर तुमच्यासाठी एक जबरदस्त पुस्तक आहे मित्रांनो, पंचवीस हजार plus jumbo P Y Q म्हणजे मागील वर्षाचे प्रश्न संच मित्रांनो. तर केवळ हे साधे बुक नाही तर एक स्मार्ट बुक आहे मित्रांनो. सिद्धेश्वर हाडवे सरांचं स्पेशल पोलीस भरतीसाठी जबरदस्त पुस्तक आहे. तर या पुस्तकाची वैशिष्ट्ये काय तर मित्रांनो, टॉपिक वाईज वन लाईनर प्रश्न संच आहे. तर या पुस्तकमध्ये दोन हजार चार ते दोन हजार तेवीस मागील वीस वर्षातील पाचशे प्रश्नपत्रिकामधील जी के व मराठी या विषयाचे सर्व प्रश्न या पुस्तकमध्ये अवेलेबल आहे मित्रांनो. तर जी के व मराठी पन्नास गुणांपैकी पंचेचाळीस गुणांची तयारी एक मे या पुस्तकातून तुमची तयारी होणार आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक उपलब्ध आहे. विशेष म्हणजे मित्रांनो, टॉपिक वाईज वन लाईनर प्रश्न संच आहे हा पुस्तक, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं पुस्तक ठरणार आहे मित्रांनो.